नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार, माझ्या केदार सुतार ब्लॉग या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता दिवाळी आल्याजवळ 2-3 दिवसावरती दिवाळी आहे. मग त्यामुळे आमच्या गल्लीतली पोरांची लगबग बघा किल्ला करण्याची, तुम्हाला दाखवतो आता. आता आमच्या इथे एक वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाखाली एक किल्ला करायला लागला तयार, ते तुम्हाला दाखवतो.
मात्यान रे ते मात्यान.
मग आता ह्याच्याकडनं विटा इथं दगड लावायला पाहिजे.
दगड.
इथनं असं गोली दगड लावायला पाहिजे.
मग मी लावतो थांब ते पहिला. तुला घेऊ का ते? तू ते हे का तू?
लाव.
ती गेला आता इकडेच गेला नव्हती. तुला एवढं थोडं बघता आता. असंच काय भूषण टाकतं हे केस कटिंग केलायस, पुरगी दिसायला पुरगी बाली बिली घालून ना.
बाली बिली कशाला घालते ती भंगारवाली ते एक नंबर.
असू दे का जरा कट करू. पच्चे दिसाले.
करायला एक वन मच्छा दोन गल्ली. उगाच मी दोन विटा लावलो आणि आज कडन करावं म्हणलो. आणि आता सगळं चौकन पिठी डब्बा तुझा.
तो पायऱ्याच करायला तुम्ही.
मित्रांनो, आता हे बघायला लागला तुम्ही, हे बघा कसं बारकी बारकी पोरं कसं किल्ला करायला लागल्यात. आणि ही दिवाळीची परंपराच आहे, म्हणजे दिवाळी जवळ आली तर किल्ला वगैरे तयार करायचं होतं ते. आणि आम्ही पण लहानपणी असताना हे असा किल्ला वगैरे तयार करत होतो. आणि आता आमची पुढची पिढी पण आता हे कला जोपासायला लागल्या, म्हणजे परंपरा संस्कृती, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती तसंच पुढं जपा लागल्या. बघू शकता तुम्ही, तर आमचा भूषण पण कसं बसला आहे बघा खावण्या. आणि त्यानंतर इथला आमचा सुंडी, आमचा राजा कसं किल्ला करायला लागल्यात. हे असंच त्यांनी पुढे ही परंपरा जपावी असं माझी इच्छा आहे. हे बघा भाऊ बहीण कसं माती वगैरे आणायला लागल्यात. आणि माती बिती कुठनं गोळा करून आणले काय, माती नाही दगड आहेत ती, दगडं बिगडं घेऊन आल्यात कुठनं कुठनं गोळा करून. हे सगळं बघितल्यानंतर माझ्या लहानपणी आठवण झाली. चार विटा इकडनं गोळा करायचं, दगडं तिकडनं गोळा करायचं, नदीकडनं जाऊन माती घेऊन यायचं. माती कुठनं घेऊन आला रे? हां, ही परंपराच आहे हो, नदीकडले जाऊन माती घेऊन यायचं आणि किल्ला करायचं. चिंगी पण बघा काय कमी नव्हे दिसत्यात. दरवर्षी आमचा भूषण माझ्याकडनं किल्ला करून घेत होता, आता मोठा झाला त्यामुळे आता त्याला काय गरज पडली नाही आमची किल्ला वगैरे करून घ्यायची. त्यामुळे आता ही चार चौघं जमल्या आणि किल्ला करायला लागला बघा कसं भारी. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने किल्ला करत होतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं भारी करायला लागली ती. म्हणजे संस्कृती जपाल्यात ह्याला महत्त्व आहे.
दगडी किल्ला, दगडी किल्ला, दगडी किल्ला.
जाकी करताचा ते लावता ते पहिला हे करून घ्या, सगळी ते तटबंदी करून घ्या व्यवस्थित, त्यानंतर मध्ये भर वगैरे टाकून घेणे हे उचाय ते उंची वाढवायला पाहिजे सोंड्या अजून त्याची.
कुठं होय वाढवणार आहे की अजून रान बिन ही विटाकच केली.
अहो ते मध्ये हे केला की नाही, त्यात जरा मध्ये माती वगैरे टाकून हे करून घ्यायला पाहिजे.
माती वगैरे वगैरे.
जा, पाय देशील रे त्याच्यावर, मोडून टाकशील नाही तर.
मी किती हरकत
चिंकी, तू काय करलेस ते? काय करलेस ते?
मी माती गोळा करून
म्हणता.
मग ते गोळा करून काय करणार आहेस? ते खाणार आहेस?
गोळा करून द्यायला म्हणाले मी.
हां.
मम्मी आली ना नीट.
सांगायला बघ.
बघा आता कसं एवढं म्हणजे एवढं मन लावून काम करतात का नाही.
ए ते सर अगदी उशा मारता करल्या.
ती उडके तिथं तुझ्या अंगावर
काय बाई, तुझं अवघड आहे तुझं बाई.
हे किल्ला करायचं जे आहे की नाही काम, हे कसं आहे माहिती आहे काय? आपल्या महाराष्ट्राची परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन ह्या पद्धतीने आहे ते. त्यामुळं महाराष्ट्रात कुठं जरी गेला तुम्ही, कुठं पण, कुठल्या पण जिल्ह्यात जाऊन बघा, कुठल्या पण तालुक्यात जाऊन बघा, लहान मुलांचा कुठं ना कुठे एकतरी किल्ला दिसतोयच तुम्हाला. सुंडे, काय केलंस ते?
तोप.
हां.
तोप लावायचं.
त्याच्यावरती ठेवायचं होय.
होय इथं.
हे काम करा, काय माहिती आहे काय, पूर्ण झाल्यानंतर की नाही त्याला हे करायचं, वाळल्यानंतर कलर द्यायचं, दगडी कलर देऊन त्याला हे करायचं.
मग द्यायला लागते.
जळाले ना पांढऱ्या
तर तुम्ही काळा कलर द्यायचं.
हां. ते तुम्ही हे बघ, काय करायचं माहिती आहे काय, काळा म्हणजे एकदम काळा करायचा नाही, जरा दगडी कलर करायचं काय, आणि त्याला पांढऱ्या कलरनं रेषा मारायची, लई भारी दिसते.
चुनले ना.
नंबर काय ना म्हणता.
असं करत असतं तर दगड विटा लावून करत असतं तर कंपाऊंड ती.
अरे विटाच नाही त्यांनी.
मोठ्या विटा असल्या विटाच करायला लागेल.
मग काय करा भूषण, तुमच्या घरात काढून घ्यायला पाहिजे विटा.
तुमच्याकडे काय आम्ही सावकार आहे विटा बिटा असायला?
काय तू म्हणू?
मी कुठलं काय सावकार मर्दा.
हा नो, एवढं ठीक आहे एक.
बरं ते सगळं जाऊ दे, काय ते किल्ला करायला लागला, नाव का देणार आहे किल्ल्याला? तुम्ही कुठला किल्ला करायला येऊ?
रायगड.
रायगड करायला ना. मग तसं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे करायला पाहिजे त्याच्यावरती, रायगडवरती ती समाधी असलेला आहे की नाही, ती हे करून दाखवायची तुम्ही तिथं.
काय? त्यात अजून आत नाही होणार आहे काय काय?
अजून भरपूर, अजून तुम्हाला दिवस जाईल ते किल्ला करायला पूर्ण.
तुम्ही काय साथ दिला? तुम्ही नुसतं व्हिडिओ करत बसाला आहे.
अरे माझं व्हिडिओ करणं हे माझं कामच आहे. आपल्या महाराष्ट्राची परंपरा संस्कृती सगळ्या जगाला दाखवायची. आणि तुम्ही आत्ताची ही जी पिढी आहे की नाही, लहान पिढी, हे जपा लागला, ह्याला लई मोठं महत्त्व आहे.
तुम्ही काय आम्हाला साथ देणार की?
काम कर रे, काम करते, त्याला मदत कर. किल्ला करताना गर्दी होणे साहजिकच आहे हो. बघा इथे कसं आता पोरं गोळा व्हायला जरा जरा. किल्ला करणारे 4 आहेत आणि गर्दी 100 आहे. टॉपचा विषय असते हो. आमच्या गावातला विषय म्हणजे काय साधा येऊ, काम करणारे कमी आणि गोळा होणारे जास्त आहेत. आमचा राजा बघा आला कसं टवटवीत आहे, तोंड बघा त्याचं जरा कसं आहे, हसतोय कसं बघा. राजा नावाची पोरली आहेत गावात आमच्या, नाही राजा आहेत की नाही? चला किल्ला करू देत त्याने, आपण आपलं काम करूया. आता कसं आहे, गावातली पोरं पण कसं सायकल कोण आणायला बघा पोती. किंवा माळी माळी ब्रदर्स दोघंजण, आणि तो कदमाचा पोरगा आहे बघा गल्लीतला आमच्या.
कदम.
किल्ला हो शेवटी, बाकी काय. आता ही पोती घेऊन जाणार घराकडं, मग तिथं व्यवस्थित त्यांनी पोती वगैरे ठेवून लागणार कामाला किल्ला तयार करायला. आता गावातली सगळी पोरं उठले तर किल्ला करायला. हा, आता ही मुलं किल्ला करायला करू देत. आता काय मी याचा पूर्ण व्हिडिओ टाकणार नाही. आता जोपर्यंत त्यांनी किल्ला करायला ते करू देत, त्यानंतर मग पूर्ण व्हिडिओ हे किल्ला तयार झाला की नाही, पूर्ण किल्ला तयार झाल्यानंतर त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी YouTubeवरती अपलोड करेन. म्हणजे त्याचा सिनेमॅटिक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ते नंतर तुम्ही बघा. आणि आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
बरोबर आहे खरं.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.